आहेत ना, काम ठरलेलं होतं.
बाबू, आणि त्यांना एवढं सांगायचं होतं की फक्त.
खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये जी फातिमा अबुकर मंडल हे जे फिर्यादी आहे आणि त्यांचे मिस्टर हे 2 दिवसापासून मिसिंग होते. मिसिंग दरम्यान आम्हाला माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर जो आरोपी आहे, आरोपींनीसुद्धा या फिर्यादींना फोन करून विचारलं होतं, तुमचे मिस्टर कुठं आहेत, ते काय येणार नाहीत. त्यावरून थोडा संशय वाढला आणि संशय वाढल्यानंतर आम्हाला काही माहिती मिळाली. त्याच्या आधारावर आम्ही शोध घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याची डेड बॉडी, मयताची डेड बॉडी आम्हाला मिळाली. त्याच्यामध्ये आम्ही वाशी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
का मारलं, कारण काय मारण्याचं?
एकतर्फी प्रेम प्रकरणातून तो झालेला प्रकार आहे.
अच्छा, यामध्ये कोण आणखी सामील?
अजून शोध चालू आहे.
आरोपीला किती दिवसांची पोलीस कोठडी?
सध्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. रिमांडसाठी आम्ही प्रोड्यूस केलेला आहे.
असं ना?